राहील विद्यार्थी काय करतो आणि ऍटलिस्ट मुलांकडून घरी तरी काही गोष्टी करून घेतील जे आम्हाला अपेक्षित असतं किंवा जे अपेक्षित नसेल पण घरी मुलं करतात अशा गोष्टी. बोलण्यासाठी भरपूर आहे. आपले वक्ते आहेत आणखी बोलणारे HOD sir आहेत, आणखी प्रिन्सिपल सर आहेत, व्हाईस आपले वक्ते आहेत आणखी बोलणारे HOD sir आहेत, आणखी प्रिन्सिपल सर आहेत, व्हाईस.
I invite Head Department of BVoc Dr. S. M. Kotkar sir to kindly share their thoughts and
सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित पालक,
आपले वक्ते आहेत आणखी बोलणारे HOD sir आहेत, आणखी प्रिन्सिपल सर आहेत, व्हाईस.
सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित पालक.
मी प्राचार्य MV Patil, Shri Shivaji Vidyaprasarak संस्थेचे डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय. आज आमच्या महाविद्यालयामध्ये प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष BCAसाठी इंडक्शन प्रोग्रामचं आयोजन आम्ही केलेलं होतं. या इंडक्शन प्रोग्राममध्ये म्हणजेच आम्ही या BCAच्या विद्यार्थ्यांना एक परिचय महाविद्यालयाचा व्हावा आणि विषयाचा परिचय व्हावा यासाठी आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये पालकांनाही आम्ही सर्व बोलवलेलं होतं आणि या कार्यक्रमात जवळपास 30-35 पालक या कार्यक्रमात सहभागी झालेत आणि वेगवेगळ्या विषयावर त्यांनी चर्चाही केल्या. विद्यार्थ्यांनीही आपले अनुभव या ठिकाणी शेअर केले आणि मागील वर्षी ज्या विद्यार्थ्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय प्रमाणपत्र विद्यापीठ स्तरावर किंवा प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावलेला आहे अशा विद्यार्थ्यांचा आम्ही इथे सत्कारही केलेला आहे. आणि या BCA म्हणजे बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन या जो काही कमर्शियल प्रोफेशनल विषय या ठिकाणी आम्ही केलेला आहे. इथे जवळपास 100 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि सर्व प्रकारच्या सुविधा व शिक्षक वृंद, लायब्ररी फॅसिलिटी व कॉम्प्युटर लॅब, लॅबोरेटरीज वगैरे सगळे आम्ही या ठिकाणी सर्वांना पूर्तता संस्थेच्या माध्यमातून माननीय चेअरमन बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या मार्गदर्शनातून आणि इतर संचालक मंडळ यांच्या सहकार्यातून आम्ही इथे सर्व विद्यार्थ्यांना या सुविधा पुरवत असतो आणि यापुढेही आम्ही या सुविधा अशाच पुरवत राहणार आणि पुढच्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना जर काही अजून अडचणी असतील तर त्याही आम्ही सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद.